तर हे पहा, असा राईस झालेला आहे. एकदम सुटा छान होतो. गुड मॉर्निंग सगळ्यांना, have a nice day. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आहे ना, हे पाव किलो तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तुकडा. तर त्याचा पुलाव बनवायचा आहे. त्याच्यासाठी इकडे काय काय घेतलेले बघा. कांदा घेतलेला आहे, सिमला घेतलेली आहे, टोमॅटो एक कापून आहे आणि गाजर एक, आणि इकडे हे दिसत आहेत हे वाटाणे. आणि आता तेलामध्ये फोडणी द्यायची, जिरे मोहरीची फोडणी. आणि आता हे द्यायचे टाकून. हे चांगलं आहे ना असं परतवून घ्यायचं. एकदम सिंपल पद्धतीने बनवलेला राईस आहे हा. हे चांगलं भाजून घ्यायचं, परतवून घ्यायचं. तेलामध्ये चांगलं फ्राय झालं ना तर मग टेस्ट पण चांगली येते भाताला. हे पहा, आता त्याच्यामध्ये ना थोडे मसाले टाकून घेते. ही हळद पावडर टाकली, थोडासा कांदा लसूण मसाला टाकला आहे, थोडीशी घरगुती लाल मिर्च पावडर टाकली, काश्मीरी चिली पावडर टाकली आणि हा थोडासा धना मसाला टाकलेला आहे आणि हा थोडासा एक चमचा मटन मसाला. आता हे चांगलं परतवून द्यायचं. आता याच्यामध्ये ना मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकते, म्हणजे मसाले खाली लागत नाहीत. एकदम छान होतो, करून पहा. आता त्याच्यामध्ये वटाणे टाकून घेते. हा, एकदम सिंपल पद्धत आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण टाकून द्यायचं आपल्याला पाहिजे तेवढं. पाव किलो तांदळाला 1-1.5 चमचा मीठ बास होतं.
आता आहे ना एक चमचा तूप टाकलं त्याच्यामध्ये, राईसमध्ये. आणि आता हा राईस आहे ना त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे पहा. आणि हे आहे ना असं चांगलं परतवून घ्यायचं. हे पहा असं भात फ्राय होऊन द्यायचा त्याच्यामध्ये, 5 मिनटं झाकून ठेवायचं. तर हे पहा हा राईस. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाव किलोला आहे ना आता याच्यामध्ये आहे ना पाणी टाकायचं आहे. पाव किलो तांदळाला 2 ग्लास किंवा 2.5 ग्लास असं महिना ठेवायचा. आमचं हे ग्लासाचं मेजरमेंट आहे. हे 1 ग्लास तांदूळ असेल तर याला 2 ग्लास पाणी पाहिजेच. आणि आता याला आहे ना झाकण ठेवून शिट्टी घ्यायची, 2-3 शिट्ट्या घ्यायच्या. कुणाकुणाला कडक भात लागतो, कोणाकोणाला थोडंसं मऊ लागतो, तर मग 2-3 शिट्ट्या घ्यायच्या. आणि कोणाकोणाला नॉर्मल लागत असेल कडकमध्ये तर एक शिट्टी घेतली तरी होतं. <clears throat> याच्यामध्ये बटाटा नाही घातलेला आहे, बटाटा नव्हता याच्यामध्ये. पुलावला बटाटा पण घालतात, किती पाहिजे तेवढं व्हेज आपण घालू शकतो तसं. आता मी याला ना झाकण लावते. आता याला झाकण लावून द्यायचं असं. झालं पॅक. हे पा आता याच्या आहे ना 2-3 शिट्या होऊन द्यायच्या.